रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पालीतील अंबिके कुटुंबांचा पर्यावरणपूरक गणेश उत्सव. जागतिक वारसा मिळालेल्या 12 किल्ल्यांचा आकर्षक देखावा ठरतोय लक्षवेधी. गजर गणरायाचा, सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेचा या संकल्पनेतून साकारला अनोखा देखावा. दरवर्षी घरगुती गणेशोत्सवातून सामाजिक संदेश देणाऱ्या अंबिके कुटुंबाने यावर्षी गजर गणरायाचा, सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेचा या संकल्पनेतून एक अनोखा देखावा साकारला आहे. जागतिक वारसा समितीने भारताच्या मराठा साम्राज्यातील लष्करी बांधणीच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा दिला आहे. याच ऐतिहासिक घटनेचा धागा पकडत कुटुंबाने या 12 किल्ल्यांची भव्य प्रतिकृती आपल्या घरात उभारलीय. या देखाव्यात महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूमधील एक किल्ल्याचा समावेश आहे. या किल्ल्यांची छायाचित्रांसह माहिती, जागतिक वारसा मिळवण्याचा प्रवास आणि त्याचे फायदे अशा अनेक गोष्टींचे दर्शन या देखाव्यातून घडते. जागतिक वारसा मिळाल्यामुळे या किल्ल्यांचे महत्त्व वाढले असून त्यांचे संवर्धन आणि जतन करणे आता आपल्या सर्वांची जबाबदारी बनलीय. हा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी होताना पाहावयास मिळते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Sir, काय सांगाल, दरवर्षी प्रबोधनात्मक, पर्यावरणपूरक आणि समाजाला जनजागृतीपर संदेश देणारे देखावे आपण उभारता. यावर्षी नेमका आपला गणेश उत्सवातला देखावा काय आहे?
नमस्कार, मी राजेंद्र अंबिके. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा मी इथे देतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पर्यावरणपूरक आणि ऐतिहासिक असा देखावा साकारलेला आहे. आपण बघत असाल, यामध्ये उत्सव गणरायाचा, सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा विषय घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. आणि या अंतर्गत यावर्षी आपल्या भारतातील ज्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा समितीने मानांकन दिलेलं आहे, तोच विषय घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे आम्ही विविध विषय घेऊन इथे येतो. याच्या आधी आम्ही बालसुरक्षा असेल, स्वच्छता ही सेवा असेल, कचरामुक्ती असेल, स्त्रीभ्रूण हत्या असेल, जलसुरक्षा असेल, यासारखे विविध विषय हाताळलेत आणि ह्यावर्षी हा ऐतिहासिक देखावा साकारताना आम्हाला निश्चितच अभिमान वाटतो आहे. हा देखावा अंतर्गत आम्ही जे 12 किल्ले आहेत, यामध्ये महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूमधील एक असे एकूण 12 किल्ल्यांना जो जागतिक वारसा समितीने म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईटने जो मानांकन दिलेलं आहे त्याची माहिती तीही सचित्र देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याची संदर्भ ओळख आणि त्याचबरोबर ते सगळे 12 किल्ले आम्ही इथे साकारलेले आहेत. त्याचबरोबर हा जागतिक वारसा समितीचा जे 12 किल्ले निवड झाले त्याचा प्रवास नक्की कसा झाला आणि हा दर्जा मिळाल्याने नक्की कोणता फायदा आपल्याला होणार आहे हा देण्याचा आणि आपले जे 12 गडकिल्ले आहेत ते संवर्धित करण्याचा आणि त्याचबरोबर आपली जबाबदारी काय आहे इथे आणि तो वाचवण्याचा आणि सर्वांनी पर्यावरणपूरक जतन करण्याचा हा संदेश देण्याचा अंबिके कुटुंबाचा प्रामाणिक प्रयत्न आहे. चला तर मग साजरा करूया गणेश उत्सवाचा, त्याचबरोबर महाराष्ट्रातील ह्या लष्करी गडकिल्ल्यांचा. धन्यवाद.